नमस्कार. तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि मी अशी सकाळी सकाळी लवकर उठून देवीची ओटी भरण्यासाठी गेलेली आहे. मी दरवर्षीप्रमाणे नऊ देवींची ओटी भरते. हे बघा, मार्केटमध्ये किती सकाळीपासूनच गर्दी असते. आता मी इथं देवीची ओटी भरत आहे. शीतला देवी आहे आणि इथं असं निवांत आपण पूजा करू शकतो. स्वतः देवीला हार वगैरे हळदी कुंकू लावू शकतो, ओटी भरू शकतो आणि खूप मला प्रसन्न वाटलं, खूप बरं वाटलं सकाळी सकाळी. आणि सकाळचे सहा वाजलेले आलेले आहे आणि सोनीने सुद्धा ओटी भरलेली आहे.
माझ्यासोबत सोनीसुद्धा
ती आता लग्न झाल्यापासून येते माझ्यासोबत आणि खूप प्रसन्न वाटतं. नऊ दिवसात तुम्ही कधीही देवीची ओटी भरू शकता आणि आपण नऊ दिवस नेहमी देवीच्या सानिध्यातच राहिलं पाहिजे. आणि ही आहे कालिका माता. तर कालिका मातेची सुद्धा मी ओटी भरलेली आहे. माझ्यासोबत माझी मैत्रीण आहे रुपाली, ती सुद्धा आलेली आहे. किती मंदिर सजवलेलं आहे बघा तुम्ही. आता आम्ही आलो आहोत गावदेवीला. गावदेवीला खूप लाईन होती आणि आतमध्ये आरती चालू होती, त्यामुळे त्यांनी लाईनमध्ये उभा केलेलं. आणि बघा किती बायका नटून थटून आलेल्या आहेत, खूप छान दिसत आहेत. आणि अशा वेळी बायका साड्याच घालतात, खूप बरं वाटतं. आणि गावदेवीची मूर्ती मी तुम्हाला अशी एवढीच शूट करून दाखवू शकते. तिथं फोटो काढण्यास, व्हिडिओ काढण्यास अलाउडच नाही आहे. तुम्हाला एवढीच मी मूर्ती दाखवू शकते. गावदेवीचं सुद्धा मस्त असं दर्शन झालं. आता मी आलेले आहे घंटाळी देवीला. घंटाळी देवीच्या इथं सुद्धा खूप प्रसन्न वाटलं. मंदिर खूप सजवलेलं आहे आणि हे पहा, असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे बाहेर. आणि घंटाळी देवीचं पण दर्शन मस्त झालं. तिथून आम्ही गेलो आशापुरा देवीला. सकाळचे सात वाजलेले आहेत, साडेसात. आणि ऊन बघा एवढ्या लवकरच आलेलं आहे. आणि आता आम्ही रिक्षामधून आशापुरा देवीला गेलेलो आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, किती मस्त दिसत आहे देवीचं रूप, किती सुंदर दिसत आहे. तुम्ही बघू शकता. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला म्हणजे शूट करून दाखवत आहे.
आणि मंदिर बघा, लवकर आल्यामुळे एवढी गर्दी नव्हती आणि इथं मोठ्या प्रमाणात गरबा होतो. आणि इथं धागा बांधला जातो, जी पण काही आपली इच्छा असेल ती मागून. तर मी दर वेळेला आली की काहीतरी मागतच असते देवाकडे, त्याच्यामुळे इथं असा धागा बांध बांधलेला आहे आणि दर्शनसुद्धा घेतलेलं आहे. आणि आपली इच्छा नक्की पूर्ण होते, मनोभावे आपण जे पण काय मागतो ते. आणि सोनीनं सुद्धा आमच्या धागा बांधलेला आहे. मागच्या वेळी त्यांनी माझं घर होऊ दे म्हणून ठाण्यामध्ये मागून घेतलेलं होतं, पण तिची इच्छा ती पूर्ण झाली. आता आम्ही आलो आहे सप्तशृंगी देवीच्या मंदिरात आणि देवीचं रूप किती छान दिसतंय बघा आणि खूप प्रसन्न वाटतंय. जेवढं शक्य होईल तेवढंच मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवत आहे. मूर्ती किती मस्त, साडी किती छान नेसलेली आहे. आणि हा आहे मंदिरातील परिसर. आणि रुपाली आत्ता गेली ओटी भरायला आणि आता आम्ही आलो आहे बाहेर आलो. हे आशापुराचं मंदिर असं आहे बाहेरून. आता एकविरी देवीच्या मंदिरात आलेलो आहे. सोनी ओटी भरत आहे. मी जिथं पण मेन मेन मंदिर आहे तिथं जाऊन ओटी भरते. आणि आपल्या ठाण्यात भरपूर मंदिर आहेत. एकविरा माते की जय. एकविरेचं मंदिर पण खूप छान आहे आणि दर्शनसुद्धा मस्त होतं. मी नेहमी नवरात्रीच्या दुसऱ्याच दिवशी जाते. आता हे आहे तुळजाभवानीचं मंदिर. हे मंदिर तुम्हाला भरपूर वेळा दाखवलेलं आहे मी माझ्या व्हिडिओमध्ये. तर आमची कुलस्वामिनी आहे, या मावशी इथं असतात, यांनाच मी दक्षिणा वगैरे देते. आता आले आहे मी सोनी ह्या मंदिरामध्ये नेहमी जाते शुक्रवारची वगैरे, मग तिथं आलेले आहे. संतोषी मातेच्या मन दर्शन घेतलं, कालिका मातेचं दर्शन घेतलं आणि हे वैभवलक्ष्मी मातेचं सुद्धा दर्शन घेतलं. मी वैभवलक्ष्मी मातेची ओटी भरली इथं. आज माझा उपवास पण असतो वैभवलक्ष्मी मातेचा आणि नवरात्रसुद्धा आहे, त्यामुळे आता आले आहे मी जानका देवीच्या मंदिरात. तर जानका देवीचं मंदिरसुद्धा खूप मोठं आहे आणि खूप भव्य दिव्य आहे. इथं शूटिंगसुद्धा होतात. तर जानका देवीचं रूप बघा कसं दिसत आहे, मस्त सजवलेलं आहे. आणि जानका देवीची सुद्धा मी आज ओटी भरलेली आहे. अशा रीतीने माझे अकरा देवींचे ओटी भरून झालेले आहेत.
मी खाली
आणि आले बिल्डिंगच्या आणि ही आमच्या इथं शेजारी राहते.
तर ही चालली होती स्कूलमध्ये, तर लहान मुलासुद्धा देवीच दडलेली असते. तर किती छान दिसते बघा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. कठोर तप आणि ध्यान करणारी ब्रह्मचारिणी हे भगवती दुर्गामातेचे दुसरे रूप आहे. नवरात्रीतील दुसऱ्या दिवशी हिचीच उपासना केली जाते. भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठीण तपश्चर्या करून पार्वती हीच ब्रह्मचारिणी होय. तपश्चर्याच्या प्रारंभी केवळ फलाहार, मग केवळ बिल्वपत्र सेवन आणि शेवटी पूर्ण निराहार राहून तिने प्रदीर्घ तप केले. म्हणूनच भगवान शंकर हिच्यावर प्रसन्न झाले. हिच्या उजव्या हातात जपमाळ व डाव्या हातात कमंडलू आहे. या देवीला द्वितीयेचे दिवशी पूजन करून साखरेचा नैवेद्य दाखविला जातो. मनुष्य दीर्घायुषी होतो असे सांगतात. हिच्या उपासनेने तप, त्याग आणि सदाचाराची वृद्धी होते. तर अशा रीतीने मी साखरेचा नैवेद्य आज दुसऱ्या माळेला म्हणजे दाखविला आहे आणि देवीची उपासना केलेली आहे. सप्तशतीचे माझे पाठसुद्धा चालू आहेत.